यंदा महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं प्रमाण सरासरीपेक्षा अधिक राहिलं. मुसळधार पावसामुळे राज्यात प्रचंड नुकसान झालं. पावसामुळे ऐन हाताशी तोंडाशी आलेला खरीप हंबा हंगाम जो आहे हिरावून घेतला गेला. त्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. मात्र आता महाराष्ट्रातील पाऊस गेला असं वाटत असताना पुन्हा एकदा भारतीय हवामान विभागाकडून I am D राज्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील तीन दिवस राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता असून या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आले. ते जिल्हे कोणते, संपूर्ण माहिती आपण पुढे पुढीलप्रमाणे बघूयात. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली जिल कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज या जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे असून या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा हा देण्यात आला आहे. दरम्यान उद्या म्हणजे चोवीस ऑक्टोबर रोजी मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, पालघर, कोल्हापूर, सातारा, सांगली, धुळे, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, बुलढाणा, वाशिम, बीड, धाराशिव, लातूर, चंद्रपूर, नागपूर व वर्धा या जिल्ह्यातील पावसाचा येलो अलर्टसुद्धा देण्यात आला असून या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. पंचवीस ऑक्टोबर रोजी सांगली, सोलापूर, धुळे, नंदुरबार, अमरावती, अकोला, बुलढाणा, पालघर, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग, धाराशिव, जालना, बीड, नंदुरबार या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्टसुद्धा देण्यात आला असून पावसाचा पावसाची जोरदार शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसामुळे शेतकऱ्यांना पुन्हा फटका बसणार आहे, कारण की शेतकऱ्यांना आधीच पावसाचा मोठा फटका बसला आहे. यातच आता अनेक ठिकाणी धानाची कापणी सुरू आहे, तसेच कापणाची वेचणी देखील सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये पाऊस पडल्यास त्यांचा मोठा फटका हा धान आणि कापसाला बसण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना मोठा नुकसान होऊ शकतं. पुढील तीन दिवस चार दिवसामध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता आहे असं हवामान विभागाने म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.